अतिशय आनंद आहे. निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे. 1 कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील.
आता खुशखबर, लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. आतापर्यंत जवळपास 2 कोटींहून अधिक महिलांच्या खात्यात पैसे जमा झाल्याची माहिती बालकल्याण विभागानं दिली. आज रात्री उशिरापर्यंत सर्व महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत.
पुढील 2 महिन्यांच्या आत लाडक्या बहिणींनी eKYC करण्याचं देखील त्यांनी आवाहन केलंय.
लाडकी बहीण योजनेत eKYC करायला अडचण येते, ती कशी करायची हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम या लिंकवर जायचं आहे, ladkibahin.maharashtra.gov.in. येथे आल्यानंतर एक बॉक्स दिसेल, यामध्ये ब्लिंक होताना दिसेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. त्यानंतर हे पेज ओपन होईल. येथे लाभार्थ्यांचा जो आधार क्रमांक आहे तो टाका. आधार नंबर टाकल्यानंतर विचारली जाईल ती माहिती तशीच तेथे भरा. त्यानंतर खाली मी सहमत आहे या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर OTP पाठवावर क्लिक करा आणि OTP टाकून सबमिट करा. त्यानंतर दुसरा पर्याय आलेला आहे, ज्यामध्ये वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर दिलेल्या कॅप्चा तसंच तिथे टाकायचं आहे. त्यानंतर मी सहमत आहे वर क्लिक करा आणि पुढे OTP पाठवावर क्लिक करा. तिथे क्लिक केल्यानंतर OTP येईल आणि तो OTP खाली दिलेल्या बॉक्समध्ये टाका आणि सबमिट करा. त्यानंतर इथे आपल्या वडिलांचं किंवा पतीचं नाव आपल्याला दाखवलं जाईल, जे फॉर्ममध्ये तुम्ही टाकलं होतं. त्यानंतर जात प्रवर्ग विचारला जाईल, तो निवडा. त्यानंतर हा प्रश्न आहे तो व्यवस्थित समजून घ्या. त्या प्रश्नाप्रमाणे योग्य उत्तर निवडा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, योग्य उत्तर निवडा. त्यानंतर खाली आपण दिलेली माहिती ही खरी आहे अशा आशयाचा जो टेक्स्ट आहे त्यावर क्लिक करा आणि सबमिट करा. त्यानंतर तुम्ही इथे तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा एक मेसेज.